मोहोळ केंद्राची शिक्षण परिषद यशस्वीपणे पार पडली. मोहोळ, 29 एप्रिल 2025. आज मोहोळ केंद्राची शिक्षण परिषद माननीय केंद्र प्रमुख सुरेश पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली. अध्यक्षस्थानी कोरे सर होते. सूत्रसंचालन श्रीमती अहिल्या कांबळे मॅडम यांनी केले. या परिषदेत हजरत sir, Sudhir Mote sir, Pratibha Kamble madam, Patil sir व अन्सारी मेहमूद सर यांनी निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केलं. दिनांक 5 मार्च 2025 रोजीच्या शासन निर्णयाचे वाचन व त्यानुसार क्रियान्वयाची अंमलबजावणी झाली आहे का, याचा शाळानिहाय आढावा घेण्यात आला. दिनांक 20 मार्च, 5 एप्रिल व 20 एप्रिल रोजी विद्यार्थ्यांच्या अध्ययनस्तर निश्चितीबाबत आणि चॅटबॉटवर माहिती भरली आहे का, याबाबत चर्चा झाली. याशिवाय येत्या 5 मे, 20 मे, 15 जून व 30 जून रोजी अध्ययनस्तर निश्चिती व चॅटबॉटवर माहिती भरण्याच्या सूचना देण्यात आल्या. मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कृती कार्यक्रम अंमलबजावणीवर चर्चा झाली आणि काही उत्कृष्ट कृती कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात आलं. शेवटी चावडी वाचन कार्यक्रम व मे जून महिन्यात निपुण महाराष्ट्र कार्यक्रम राबवण्याबाबत केंद्र प्रमुखांनी मार्गदर्शन केले. ही परिषद सर्व शिक्षकांसाठी मार्गदर्शक व प्रेरणादायी ठरली.